कोपरगाव शहरात नगरपालिकेमार्फत सुरू असलेल्या भुयारी गटार योजनेचे काम ब्लॅकलिस्टेड असलेल्या ठेकेदारामार्फत केले जात असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी केला असून तात्काळ त्या ठेकेदाराकडून ते काम काढून घ्यावे व त्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी संजय काळे यांनी संबंधित प्रशासन आणि नगरपालिकेकडे केली आहे. याबाबत संजय काळे न्यायालयात जाणार असल्याची माहिती देखील त्यांनी माध्यमांना दिली आहे.
कोपरगाव नगर परिषदेने कोपरगाव नगर परिषद हद्दीमध्ये तीनशे कोटी रुपयाची अंडरग्राऊंड पाईपलाईन व अंडरग्राऊंड सिवेज पाईपलाईन आणि सिवेज ट्रीटमेंट प्लांट असे दोन प्रकल्प हाती घेतलेले आहेत. त्या तीनशे कोटीच्या कामामध्ये ज्या ठेकेदाराला हे काम दिलेलं आहे तो मंगुकिया ब्रदर्स आणि जयंती सुपर. मंगुकिया ब्रदर्सला नव्वद टक्के पार्टनरशिप असून जयंती सुपरची दहा टक्के पार्टनरशिप आहे. या संदर्भामध्ये माहिती अधिकारामध्ये मी ज्यावेळेस गुजरातला माहिती मागितली, नर्मदा सरोवर प्रकल्पामध्ये जयंती सुपर ही कंपनी दहा वर्षासाठी दोन हजार एकोणतीसपर्यंत ब्लॅकलिस्टेड आहे. अशा ब्लॅकलिस्टेड असलेल्या कंपनीला टेंडरप्रमाणे ताबडतोब त्याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल होऊन त्याचं टेंडर रद्द होणे जरुरी आहे. मंगुकिया ब्रदर्सनी एवढं मोठं काम आजपर्यंत केलेलं नाही, त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचे डॉक्युमेंट टेंडरला त्यांनी सबमिट केलेले नाही. अशा या ठेकेदारांकडनं निकृष्ट काम होत आहे. या संदर्भामध्ये नागरिकांची आरडाओरड आहे, परंतु बेसिकली जर त्याच्याकडे क्वालिफिकेशनच नाही, प्री क्वालिफाईंग त्याच्याकडे क्रायटेरियाच नाही आहे, तर ह्या ठेकेदाराला तात्काळ बंद केलं पाहिजे, काम याचं बंद केलं पाहिजे, याला कोपरगाव नगरपालिकेमधनं हाकललं पाहिजे. त्याचबरोबर जे सिवेज ट्रीटमेंट प्लॅन आहे हा आहे नवा बाजारतळ, जो बाजारतळ म्हणजे गोदावरी नदीच्या काठी आहे आणि हा ब्ल्यू रिबनमध्ये येतो. ब्ल्यू रिबन म्हणजे ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं बांधकाम करता येत नाही, महापूर आला किंवा पूर आल्यानंतर ह्या ठिकाणी पाणी साचलं जातं, अशा ठिकाणी कुठल्याही प्रकारचं बांधकाम करता येत नाही. त्या ठिकाणी कोपरगाव नगर परिषद सिवेज ट्रीटमेंट प्लांट करत आहे. हे चुकीचं आहे, त्याच्यावरती तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे, याचं रिइस्टिमेट व्हायला पाहिजे. आणि अशा ठेकेदारांना जे ब्लॅकलिस्टेड आहेत त्यांना किती कमिशन घेऊन कोणी किती कमिशन घेतलं याचा देखील शोध घातला घेतला गेला पाहिजे. असे ठेकेदार महाराष्ट्रामध्ये काम कसे काय करतात? गुजरातमध्ये हा गुजरात सरकारचा प्रकल्प आहे, नर्मदा सरोवर प्रकल्प हा गुजरात गुजरात गव्हर्नमेंटचा आहे. गव्हर्नमेंटच्या प्रकल्पामध्ये जर ब्लॅकलिस्ट केला आहे तर नगर परिषदेमध्ये हा कुठल्याही प्रकारे काम करू शकत नाही. हा तात्काळ निष्कासित केला पाहिजे, याच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे. याने शपथपत्र दिलेलं आहे की माझी मी कुठेही ब्लॅकलिस्टेड नाही म्हणून. असं शपथपत्र देणं म्हणजे कायद्याच्या विरुद्ध केलेलं काम आहे. हा I P C प्रमाणे मोठा चारशे वीसचा गुन्हा आहे आणि दोन कंपन्यांनी एकत्र येऊन कट करून हा डॉक्युमेंट तयार केला, जॉईंट व्हेंचरचा डॉक्युमेंट तयार केला, हा देखील कटपूर्वक आहे. फौजदारी गुन्ह्यामध्ये हा मोठा कट आहे आणि हा जो मुख्य का मुख्याधिकारी आहे याने कुठल्या प्रकारची खात्री न करता हे काम दिलं, याच्यावर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी माझी मागणी आहे. त्या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे देखील पत्र, नगरविकास विभागाला पत्र दिलेलं आहे, जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे. या प- पत्र देऊन दोन महिने झाले, अजून कुठल्याही प्रकारची कारवाई नाही. ही शोकांतिका आहे. याच्या आपण भ्रष्टाचाराचे पाळंमुळं किती लांबपर्यंत पोहोचलेली आहे हे आपण जाणू शकता.
याबाबत आपण
मी न्यायालयात जाणार आहे, शंभर टक्के न्यायालयात जाणार आहे. मी याच्या विरुद्ध पूर्ण प्र- व स्वतः फौजदारी गुन्हा दाखल करणार आहे. पण हे जे चाललेलं आहे याची वाचा फुटणं जरुरी आहे, जनतेला कळणं गरजेचं आहे. माझं काम तर चालूच आहे, मी अविरत चालू आहे, ते थांबणार नाहीये.